इथं एक वाजता आलो. एक वाजता आल्यानंतर एकही अधिकारी नव्हता, फक्त एक मॅडम होती आणि एक कम्प्युटरवाला ठेकेदार म्हणून का कम्प्युटरवाला होता, बाकी कोणीच नव्हतं. एक वाजताच्या नंतर चार वाजता आता एक साडेचार वाजता एक अधिकारी आले आणि ते अमरावतीच्या ऑफिसचे आहे, आमच्या भातकुली ऑफिसमधले नाही आहे. आणि आल्यानंतर इथं आम्ही बसल्यावर कोणी एकही कर्मचारी आला नाही.
काय समस्या आहे तुमची?
समस्या आमची हेच आहे, आमच्या गावातले लोक इथं गेल्या चार वेळा आले, पाच वेळा आले आणि निवेदन दिलं का आमच्या गावाला पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या गावाला अजूनही पाणी नाही आहे. आमच्या गावाला नाही, बोकुरखेडला पण पाणी नाही.
काय सांगेल अधिकारी आता?
हां, अधिकारी आम्हाला उडवडीची उत्तर देते.
अधिकारी काय सांगेल?
अधिकाऱ्याला कोणाचा तरी दबाव आहे.
कृत्रिम टंचाई कशी
तुमचं नाव?
हां,
निर्माण केली ते सांगा. पाण्याची,
कशामुळे पाणी मिळत नाही?
पाणी तर अवेलेबल आहे.
पाणी आहे आमच्या गावात, बांधकाम आहे, बांधकामाला पाणी देते, आम्हाला पाणी आहे नाही. आणि जे जे लोक पाणी सोडणारे आहे त्याच्यावर हे इंचूरकर जो आहे आमचा सुपरवायझर आहे म्हणते, तर अजूनही तो आम्हाला दोन महिन्यापासून आम्हाला इंचूरकर दिसला नाही. इंचूरकर रात्री बारा वाजता आला, हॉल सो सोडून तो पाणी खोलून चालला गेला.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे का आम्हाला पाणी द्या, नाही तर आम्ही यांच्यापेक्षा गेल्या सोमवारी आम्ही एक आंदोलन करणार आहोत.
ऑफिसमध्ये बोरकर साहेबांनी स्वतः येऊन पाहू तुम्ही.
हा चौथा चक्कर आहे ना आमचा, चौथा
तिथंच आहे ते भातकुलीलाच आहे. बोरकर साहेबही भातकुलीला आहे, तुळशी साहेब भातकुलीला आहे, लोखंडे साहेब सुट्टीवर आहे म्हणते, अजनी साहेबही तिथंच आहे.
चौथा चक्कर आहे मॅडम आमचा.
मॅडम, मला असं वाटलं तुम्ही खोट्या बोलणार आहे आता तुमच्या बरोबर.
नाही नाही नाही, खोटी नाही बोलून राहिली.
ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या तुम्ही, क्लर्क आहे तुम्ही, कशाला या अधिकाऱ्याच्या पाठीशी घालता?
नाही नाही नाही, पाठीशी नाही घालून राहिली.
नाही मॅडम, तुम्ही याच्या अगोदर काय म्हटलं तर सुट्टीवर आहे म्हणून.
हो,
हे याच्यात जेव्हा बोलू राहिले का तेव्हा सुट्टीवर आहे म्हटलं होतं तुम्ही.
सुट्टीवर आहे ना लोखंडे साहेब, आजच्याच दिवशी सुट्टीवर आहे, आजच सुट्टीवर आहे.
आम्हाला हसण्याचा प्लॅन आहे का?
बोला बोला
आम्ही जाऊ का घराकडे, असं काही आहे का
नाही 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 नाही, नाही नाही,
एक मिनिट
मग?
असं नाही आहे, सुट्टीवर आहे.
कुठे
पण अजने साहेब भातकुलीला आहे, बोरकर साहेब भातकुलीला आहे, कुरशी साहेब भातकुलीला आहे.
बरं मी इथं इथं साहेब कोण असते?
हे साहेब सुट्टीवर आहे, आजच सुट्टीवर आहे ते, आज एकच सुट्टी दिवसाची सुट्टी
पण पहिले तुम्ही असं नाही बोलता आम्हाला सुट्टी आहे. तुम्ही
मग कोण
नाही, सुट्टीवर
म्हणा इथे भातकुली आहे,
उचलायला पाहिजे ना त्यानं?
नाही, सगळेजण भातकुलीला आहे, सर्वजण भातकुलीला आहे.
भातकुली का तुम्ही आम्हाला म्हणता भातकुली. लोखंडे साहेबांनी भातकुली पहिले.
त्यांनी त्यांनी फोन उचलायला पाहिजे ना, फोन उचलत नाही.
आता ते साहेब येऊन राहिले, थांबा ना.
आम्हाला फोन उचलला असता एवढा प्रॉब्लेम झाला. आम्ही
तुमचा नंबर सेव्ह नसेल ना त्यांच्याकडे, सेव ते असे नंबर उचलत नाही.
या ठिकाणी सर्व जी मंडळी दिसत आहे ही वंडली गावातील मंडळी आहे. वंडली या गावामध्ये एक एम जी पीच्या द्वारे पाणीपुरवठा होत असतो, परंतु तिथे एक पार्शिलिटी दुजाभाव असा होत आहे की जिथे विशिष्ट लोकांना, विशिष्ट वर्गातील लोकांना अर्ध्या गावाला पाणीपुरवठा सातत्याने होत आहे आणि एकीकडे पिण्याच्या पाण्यालासुद्धा काही लोक वंचित राहत आहे. हा सर्व प्रकार जेव्हा उघडकीस आला, या अगोदर तीन महिन्या अगोदरसुद्धा या गावकऱ्यांनी इथे निवेदन दिलं होतं. एका कर्मचाऱ्याच्या दुर्लक्षतेमुळे आणि त्याला अधिकारी हे पाठबळ देत आहे, अधिकारी त्याला पाठीशी घालत आहे. या लोकांनी आज ठरवलं या ठिकाणी येऊन अधिकाऱ्यांचे आज कान उघडणी केली. येत्या जर आठ दिवसामध्ये गावाला सुरळीत पाणी पुरवठा झाला नाही आणि चोवीस तास जर पाणी मिळालं नाही, सर्व गावाला एकसारखं जर पाणी मिळालं नाही, तर येत्या आठ दिवसानंतर, नऊ दिवसानंतर, दहा दिवसानंतर जे काही यांनी डेडलाईन दिली त्या दहा दिवसानंतर सर्व गावातील महिला मंडळी लहान मुलासकट सर्व या ठिकाणी येईल आणि इथे जिथपर्यंत त्या गावातील पाणीपुरवठा सुरळीत प्रत्येक घरात शेवटच्या टोकापर्यंत सारखं पाणी मिळायला पाहिजे, हीच यांची मागणी आहे. पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, सर्व आहे, फक्त वॉलमॅन जो आहे किंवा तेथील जो कर्मचारी आहे, जो ठेकेदार आहे, याचा दुजाभावामुळं आणि या त्याला मिळालेला अभय या अधिकाऱ्यांचं आणि काही नेते मंडळाचं, त्याच्यामुळं सर्व गाव या पाण्यापासून वंचित राहत आहे. म्हणून ह्या अन्याय दूर करण्यासाठी लोक या ठिकाणी आलेले आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे. धन्यवाद.
या कार्यालयामध्ये ही वडली गावची सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेली होती आणि त्यांची तक्रार होती की त्या गावामध्ये समप्रमाणात पाणी मिळत नाही, अर्ध्या गावात पाणी मिळते, अर्ध्या गावात पाणी मिळत नाही. आणि नेमके आमचे डेप्युटी इंजिनियर आज सुट्टीवरती असल्यामुळं व मी थोडं बाहेरगावी असल्यामुळं त्यांचे मला फोन आलेत आणि मग मी तातडीनं त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलो. त्यांचे सर्व व्यथा ऐकून घेतल्या मी. तर त्याच्यामध्ये टाकीमध्ये पाणी असताना अर्ध्या गावाला मिळते, अर्ध्या गावाला मिळत नाही, तर कुठं काही मिसमॅनेजमेंट आहे का याची आम्ही आता चौकशी चालवलेली आहे. तिथले व्हॉलमन, तिथले सुपरवायझर यांच्याशी संपर्क साधून तिथले कंत्राटदार यांना धारेवर धरून सगळ्या लोकांना कोणत्याही प्रकारची पार्शालिटी न करता सगळ्यांना पाणी मिळेल अशा प्रकारची उपाययोजना आम्ही आता करतो आहे आणि त्याचा रिझल्ट हा आज संध्याकाळपासून उद्यापर्यंत आपल्याला मिळून जाईल. आणि जर ते परवा पाणी मिळालं नाही आणि जर व्हॉलमन आमचे जर योग्यरीतीनं काम करत नसेल तर त्यांच्यावरती आम्ही एक ड्रास्टिक ॲक्शन घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.
त्यावर ते काही मेडिकल सुट्टी नाही. मला तुम्ही सांगा, पगार आहे चालू, मेडिकल सुट्टी नाही, पगार चालूच आहे आणि त्यांनी फोन नाही उचलला म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आमचं बाकी काहीच नाही. आम्हाला फक्त आम्हाला पाणी द्या, तोपर्यंत आम्ही जात नाही इथून.
सर
आणि इंचूर करायला बोलावा इथं पहिले तुम्ही
इंटर करले बा
विंचूरकर माझा फोन उचलत नाही आहे, मी पुन्हा लावतो त्याला.
सर.
लावा लावा.
सर आमचा याचं कारण
हा सुपरवायझर आहे का त्याचा?
ओलावाला लावा, ओलावाला.
आणि त्याने व्हिडिओ काढले म्हणजे ते गावकऱ्यावर टाकणार आहे का दुसरं काही याच्यामुळे पाणी भेटत नाही आहे, असे गलत आरोप आम्हाला वाटले का आमच्यावर लावणार आहे, त्याच्यामुळे मी एवढ्या लवकर तापडतो
बरं.
साहेब साहेब आम्ही आम्ही फोन लाव
आलो.
जात नाही, त्याला अर्ज करा.
एवढे एक्सपर्ट झाले का बा? आम्ही फोन करू करू थंड करतो तुम्हाला मग.
पैसे खात तो पैसे खाऊन आला घरवालेपासून, पैसे खाऊन आला तो घरवालेपासून, कामवालेपासून पैसे खाऊन आला.
आम्ही साहेब असं हवेत काही गोष्टी करून नाही राहिलो.
पा- पाणी आहे, टाकी भरते.
बरं बरं
आमच्या घरात पाणी आहे, टाकी भरते बर्माखेडा वंडली ते दोन गाव आहे. आणि आणि सोडणारा जो आहे वंडलीची, आणि जो सोडणारा आहे
वनली घेऊ
बरं.
तो अर्ध्या गावात पाणी देते, आमच्या गावात बांधकाम आहे, त्याचे पाणी कसं चालू?
ते आपल्या गावाहून दोन किलोमीटर पाणी चाललं ना बैमार.
आमच्या गावावरून, आमच्या टाकीवरून दोन किलोमीटर बर्माखेड गाव आहे. त्या गावाचं नावही नाही राहिलं.
काहीच बोंब नाही आहे, काहीच बोंब नाही
एक एक कोणी कंप्लेंट
ज्या
आहे.
नाही आहे.
गावात टाकी त्या गावात पाणी नाही, ज्या गावात टाकी नाही त्या गावात पाणी भेटून राहिलं.
फक्त विशिष्ट लोकांना पण
बर्माखेड गाव आहे आमच्या गावावरून,
बैमाखेडा बैमाखेडा गाव आहे ना,
त्याच्या पुढे
आमच्या गावाहून दोन किलोमीटर गाव आहे. हा बैलमारखेडा, त्या गावाला फुल पाणी मिळते.
हा
कारण की एकाची कंप्लेंट त्या गावातली वणली जात नाही त्या वॉलमॅनला बिचाराला. हा वॉलमॅन असा करते का बा प्रत्येक गावात अर्धवट.
नाही, मला एक सांगा, हा फक्त विंचूर मुळं कसं होऊन राहिलं का?
वॉलमॅनमुळे होऊन राहिलं.
दोन्ही आहे,
गावात दोन्ही ऑप्शन आहे, मिलीभगत आहे.
वालमन कोण आहे?
मंगेश संके.
आणि तो बांधकामाला भरपूर पाणी देते रात्रीचा. रात्रीचे व्हिडिओ आमच्या तो असंही काही नाही आहे.
संके.
संगे.
सनके.
संगे.
दुसरा आम्ही आठ दिवस सोडलं तर मस्त पाणी होतं. दुसरा
बिगर मोटरचं पाणी येत नाही, बिगर मोटरचं. हा? आणि काय मग इकडल्या करतात.
म्हणजे मला काय म्हणायचं, टाकीमध्ये पाणी
पाणी येते.
पाणी येते.
पाणी येते ना.
हा,
हे करणारा बदमाश आहे.
रात्री बारा एक वाजता पाणी सोडते. आता काल न्यूज मध्ये असल्यावरही रात्री बारा वाजता पाणी सुटलं. बांधकाम चालू होतं.
बांधकामवाले बघून
बांधकामाला पैसे घेतात. मग आम्हाला इकडे काही पा- पाणी नाही.
राव साहेब, साहेब, न्यूज मध्ये तुमचं नाव आल्याबरोबर तुम्ही दीड वाजता कसं काय येऊ शकता गावात?
हा?
आणि त्याच्या मागचा हेतू काय होता?
व्हिडिओ काढायसाठी?
हॉल काढायचा हेतू काय होता बा? म्हणजे आम्हाला फसवत होता का तो?
वॉल खोलवायचं आणि व्हिडिओ काढायचा.
न्यूज पेपरमध्ये आली का गावात?
हा.
न्यूजवाले गावात आले आमच्या.
न्यूजवाले गावात आले.
काल न्यूज पूर्ण मीडिया मीडिया झाली आमची. आज इथं आलो आम्ही.
काल न्यूज मध्ये होतं त्याचं नाव.
साहेब लोकांनाही अडचणी आहे, सगळ्या गावातच प्रॉब्लेम आहे पाण्याचा. तुमच्या
प्रॉब्लेम आहे.
टाकी भरून आमची टाकी खाली नाही आहे, टाकी भरत नाही.
आता साहेब लोक साईडवर आहे ना, ते ड्युटीवर राहत नाही का? साहेब लोक साईडवर आहे. तिथं मोर्चामध्ये भातकुलीला पाहिला ना तुम्ही?
हा, बसा, बसा.
एक मिनिट, काम आहे ना. तुम्ही
साहेब येणार आहे आता. सगळे साईडवर गेले आहे. तुम्ही दहा पंधरा मिनिटाच्या आधी आले तर सगळे साहेब भेटले असते तुम्हाला. अर्धा दहा पंधराच मिनिटं झाले ते साहेब, बोरकर साहेब आणि ते कुशीर साहेब.
मॅडम, आम्ही इथं दोन तासांनी बसलो होतो मॅडम. आम्ही म्हणतो आमच्या गावाला पाणी नाही ना, आम्ही एवढं प्रॉब्लेम मध्ये आहोत. तुम्ही आम्ही चढून पहा, एखाद्या कर्मचारी आहे म्हणून पहा, म्हणून सर्व कर्मचारी हे आमच्या गावात आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.